Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा कॉलिफ्लॉवरचा खिमा इतका मस्त चमचमीत झणझणीत झाला आहे. अगदी खूप छान रेसिपी आहे, करून बघा. आपण चपातीच्या बरोबर किंवा ब्रेडबरोबर पण हा आपण सर्व करू शकतो, पण मी हा डोस्याबरोबर सर्व केलेला आहे, त्याच्यामुळे त्याची चव अजूनच खूप छान लागणार आहे. चला तर मग बघूया आपण हा कॉलिफ्लॉवरचा खिमा कसा बनवायचा आहे ते. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत, कॉलिफ्लॉवरचा खिमा. खूप छान रेसिपी आहे, अगदी सगळेजण आवडीने खातील. अगदी कोणी पाहुणे येणार असतील तर आपण बनवू शकतो किंवा इतर वेळीसुद्धा बनवू शकतो. त्याच्यासाठी मी एक कप कॉलिफ्लॉवर असा बारीक किसून घेतलेला आहे आणि चांगला धुवून घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर मी हे थोडे ताजे मटार पण घालणार आहे. आता हे मी चांगलं धुवून घेतलेलं आहे, पाणी पण हे निथळून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे कॉलिफ्लॉवर घालूया. हे सगळं कॉलिफ्लॉवर घालतीये. हे मी फ्लॉवर बुडेल एवढं पाणी घेतलेलं आहे. आता हे आपण चार ते पाच मिनटं मध्यम आचेवरती हे अर्धवट असं शिजवून घेऊया. चार मिनटं झालेली आहेत, विस्तव बंद केलेला आहे. आता आपण हे परत एका चाळणीमध्ये काढून घेऊया किंवा बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे थोडं थंड होते, त्याच्यानंतर आपण हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता मॅरिनेट करण्यासाठी आपण एका बाउलमध्ये हा कॉलिफ्लॉवर घालून घे काढून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया, थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया, धने जिरे पावडर. हे सगळं मी अर्धा अर्धा टीस्पून घेतली आहे. अर्धा टीस्पून आपण गरम मसाला, त्याच्यानंतर चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया, थोडी आपण कसुरी मेथी घालूया, थोडी आपण कसुरी मेथी घातलेली आहे. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून आपण दही घालूया. त्याच्याने हा मसाला सगळा आपला एकसारखा अगदी सगळ्याला लागून जाईल. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता झाकून आपण पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवूया. आता आपण खिम्याचा मसाला बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये पण आपण थोडीशी हळद घालूया, अर्धा टीस्पूनपेक्षा थोडं जास्त आपण लाल मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा टीस्पून आपण गरम मसाला घालूया. अर्धा टीस्पून आपण धने जिरे पावडर घालूया. थोडीशी कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथी पण घातलेली आहे. थोडंसं आपण मीठ घालूया मसाल्याला लागण्यासाठी. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे, बाजूला ठेवूया. आता ह्याच्या मसाल्यामध्ये मी थोडंसं वेलची पावडर पण घातलेली आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. परत दोन टेबलस्पून आपण तेल घालूया. ह्याला थोडं तेल जरा जास्तच लागतं, तेल गरम होऊ दे. ह्यामध्ये आपण थोडीशी दालचिनी पावडर घालूया, त्याच्याने छान सुगंध येईल अगदी. थोडीशी घातली आहे अगदी. तेल गरम झालेलं आहे, थोडा खडा मसाला घालूया. दालचिनी, दोन तीन लवंग आणि एक तमालपत्र घातलेलं आहे आणि एक कांदा मी चिरून घेतलेला आहे बारीक अगदी, तो घालूया. कांदा आपण थोडा परतून घ्यायचा आहे. मंद विस्तवावरती गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतूया. एक मोठा टोमॅटो मी चिरून त्याची प्युरी करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि दोन छोट्या हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहे. ते आपण आता हे छान अगदी कांद्याबरोबर थोड्या परतून घेऊया. थोडं आपण मीठ घालूया, त्याच्यामुळे मग कांदा छान लवकर अगदी शिजतो आणि छान चव पण येते आपल्या भाजीला म्हणा किंवा ग्रेव्हीला. थोडं परतून घेऊया. कांदा आपण अजून थोडा जरा कलर बदलेसपर्यंत आपण थोडा परतून घेऊया आणि जे खालती चिकटलेलं आहे ते पण थोडंसं काढून घेऊया. कांदा आपला आता परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे दह्याचं मिश्रण बनवलेलं होतं ते घालूया आणि थोडं तेल सुटेसपर्यंत आपण हे परतून घेऊया, म्हणजे दह्याचा कच्चट वास येणार नाही. आपला हा आता मसाला छान अगदी परतून झालेला आहे. इतकी खमंग अशी ह्याची खुशबू पण येते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो टोमॅटो मिक्सरमधनं आपण बारीक केलेला आहे तो घालूया आणि तो सुद्धा छान अगदी परतून घेऊया दोन तीन मिनटं. आता हे छान अगदी परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जो मॅरिनेट केलेला आहे कॉलिफ्लॉवर तो घालूया.
मॅरिनेट केलेला फ्लॉवर घातलेला आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया. थोडंसं मी पाणी पण घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही आहे आपल्याला, खूप पातळ करायचं नाही आहे. थोडंसं फक्त मी घातलेलं आहे आणि आता चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच ते सात मिनटं आपण मंद विस्तवावरती आपण हे शिजवून घेऊया. आता रेडी झालेला आहे, विस्तव बंद केलेला आहे. झाकण काढूया. वाव, हे बघा काय मस्त झाला आहे. आता आपण सर्व करूया. आपलं खिमा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. मस्तपैकी मी कांद्याबरोबर सर्व केलेला आहे. आपण ब्रेड घेऊ शकतो किंवा पराठा किंवा चपातीबरोबर पण आपण हा सर्व करू शकतो, पण मी ह्याच्याबरोबर डोसे केलेले आहेत, त्याच्यामुळे अजूनच त्याची टेस्ट खूप छान लागणार आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.